बाबू तो पप्पन के पप्पन
करतो टाइम असतील तिथे.
लाइव आ गए हैं क्या?
कोण आहे?
बाबू क्या कर रहा है उधर?
असं नको करू.
हम्म. सॉंग लावतो रे.
सकाळी जाणार आहे मी मुंबईत. करतो आपण.
आजा आयला इकडनं आजा आला.
हे पण याला सांगायचं काय आहे. पाच कोण आहे? हा पाच आहे ना? ये पाच आहे इकडे इकडे ह्याकडे ह्याकडे किती?
आजा नाही असू दे तिथं.
अरे तो पाच आहे असा वाटतात
असं तसं काय नाही चालतो, काय नाही चालतो,
असं चालतो.
असा वाटत असं. अरे परत उतरी करताना चुकी होती
असं काय नाही.
होते.
ए बाबा ये त्याच्यावर असं असेल तर काय करूया.
किती घेतले ना? किती बारा घेतली?
तीस आहेत, पन्नास दहा दहा होते.
काय दहा काय दहा
हा अडाणी आहे काय?
ए यार
पाच तीन दोन खेळायचं आहे.
मग अठ्ठावीस पाने
अरे हो तीच घेतली ना, सॉरी. हा मग तो काय घेतला मी जास्त मग त्यात
सत्ता
हे अठ्ठावीस कसे तीसच पानं, दोन सत्ती,
सत्या. हा मग तेच बोलतोय, हा अडाणी काय बोलतोय असं तिरे हे जणून बा
दोनच सत्ती.
मग प्रत्येकाला दहा दहा पानं,
ह्याला काय माहीतच नाही अनिसला, उगाच यायला.
तीस पानं.
याला गणित कोणी शिकवलं रे?
तू खेळतोय
त्याला गणित शिकवाय तेव्हा कुलकर्णी मास्तर
तू बस की का.
काय रमी घेतली काय?
आ जाओ. हमारा अनिश है, हमारा बाबूदा है, ये अच्छे खेलते हैं बहुत.
तुरुप सांग
अभी तो फर्स्ट दोन रे.
तुरुप सांग. अरे तुरुप सांग.
पाच पानात पाच पानात
इकडनं नाना, इकडनं आमचे नाना आलेले आहेत.
मग पाच पानात तुरुप सांग. जास्त कुठले पानं येतील ते सांग.
पानं फाडा नाही सांग यायला, यायला पाच तीन दोन
बदाम फिक्स बदाम अरे बाबू
हा
बदाम बदाम कलर मारून
तू कसं काय?
पानं बदाम भेंडीवर बंदाबच नाही
आलाय बघ हाताला.
कोणतरी कट असावा या दोघांपैकी असा
माहिती मीच असेल.
आता आता काय करणार?
अंदाज आहे. पानं पिसली नाहीत नीट.
हो कट आहे मी.
काय गड आहे दाखव.
मग बोललो का अरे ह्याच्याकडं पाचच्या पाच पानं बदामची सुरुवात याची.
के बदाम पान नाही माझ्या भेंडेगावर.
बघ,
दोन आले
अरे एवढा हा हुकूम
पहिली पाच पान,
पहिली पाच पानं
लावतो कोण असा
पहिली पाच पान.
बदामची.
पहिल्या ह्याच्यात?
मग
ह्याला ही जडून बाय काय पिसाय
काय पिसतो रे?
म्हणून बोललो कोणतरी कट
आलाय यायला इडी
याचा
हल्ली चतरा.
नीट फीस यायला कुठनं
पाय पाचच संपले.
संपले पाच. मग
हे अजून एक आला.
पिढ्या आला काय माहित. हा मग म्हणून माझ्याला एक तरी आलाच फुगवला नसते मला.
मी तीन आहे, हा पाच आणलाय.
ओहो जादू
विराज घेतो फिफ्टीन घेतो.
घे फिफ्टीन घे, सिक्स्टीन घे, सेवन्टीन घे, एटीन घे, ट्वेंटी घे.
घेणार आहे म्हणून जातो मुंबईत.
मुंबई घेणार जाऊन.
हो आणि मुंबईत एक एकीन पऊच्या मैत्रिणीने घेतला ना पन्नास हजारला.
आयला बरी आहे मग.
फिफ्टीन
फक्त
मग इथं काय असं
फिफ्टीन
फिफ्टी
सत्तर हजार आहे काय?
फिफ्टीन पन्नासला घेतला.
शिरूम साठ ला घेतला.
आणि एकदम महाग आहे
हो गेला, अवश्यच गेला.
मुंबईत. एकावन्न हजार
नाही मोठी गाडी घेऊन गेला.
हा?
किंमत.
आता पाऊस होता म्हणून तो गेला मोठी गाडी घेऊन.
चार हजार रुपये असतील ना.
हो बबडे ते दोघंच आहेत. कधी पिसले का आयुष्यात?
बाबा पत्ते केलं कसं वाटतं बरा. पण तुरसा लगेच हा गेले टाइम लागतो.
चल, दिस इज बदाम.
दिस इज बदाम.
नाही, थांब थांब. स्पीक स्पीक.
ओके. याडा
हमारा अनिश है, बहुत अच्छा खेल रहा है अभी.
किती बदाम खायचे, सर्व बदामच येत आहेत.
आज मला माहिती आहे बारा जायचं. आईला उगाच सांगितलं असं वाटला भेंडी गवार.
वाटले का तसे पत्ते आहेत.
पहिल्या हुकमाची उत्तरे करू शकतो काय?
हल.
आई जेवली इकडे बघा.
पहिल्या चार पहिल्या चार उतरे काय लागतात.
हा, मग काय टाकणार? हे पहिली चार उतरे.
हा दलिंदरच आहे एक प्रकारचा.
ओ
हे आहे. हे कशी होती गेलेस या याडा.
चौकट मी आला झोप आण नको. हे काय टाकू?
काय लागला चौकट?
हम्म.
चला.
हवाय हा एका मारतो अडाणी.
हा याडा आहे. याडा गेला.
पाचशे गेला.
करून करून चौकड उतरी गेला. दलिंदर कुठला. टाक.
लगेच. हा, मग काय पाय उतरी काढायला लागणारच आहे कुठली तर.
तू तीन मधला आहे, होतील का माझा हात तीन?
मी कुठला आहे? मी दोन का तीन आहे? दोन आहे ना मी.
दोन.
दोन दादा दोन हात हात वाढायला घेतलं आता.
ई
अरे टाक.
चौकट जा घेऊन नको साल्या ग. एका मारला ना वाशी असेल. अगो बाय, कट आहेस त्याच्यावरचा.
चौकटला कट झालास.
किल्लावर किल्लावर एलो किल्लावर.
दोन झालं. तीन होतं माझं माझा माझं येतो अंदाजा.
येतच जाणार आहे.